मुंबईतल्या पालिका निवडणुकीचं वातावरण तापलंय आणि अशातच भाजपने केलेल्या एका गोपनीय सर्वेक्षणाने सत्ताधारी महायुतीत मोठी खळबळ उडवून दिली आहे. आज आपण याच सर्वेक्षणाचे निष्कर्ष आणि त्याचे मुंबईच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत.
हो, ह्या एका गुप्त रिपोर्टमुळे सत्ताधारी महायुतीतच काहीतरी वेगळं शिजतंय असं दिसतंय. काही अनपेक्षित गोष्टी समोर आल्या आहेत, ज्यामुळे मुंबईतली राजकीय समीकरणं मुळापासून बदलू शकतात.
पण नक्की काय आहे या सर्वेक्षणात? असं काय सापडलंय की ज्यामुळे मुंबईच्या राजकारणाची दिशाच बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. पाहूया भाजपच्या या अंतर्गत सर्वेक्षणातला सगळ्यात महत्त्वाचा आणि धक्कादायक निष्कर्ष काय आहे.
इथेच खरा ट्विस्ट आहे. सर्वेक्षणातून एक मोठा विरोधाभास समोर आलाय. तो म्हणजे ज्या मुस्लिम बहुल वॉर्डांमध्ये भाजपला प्रचंड विरोध आहे, त्याच ठिकाणी त्यांचे मित्रपक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मात्र आश्चर्यकारकपणे पसंती मिळतीये.
हा फरक बघा किती स्पष्ट आहे. एका बाजूला भाजपचं चिन्ह आणि त्यांचे उमेदवार आहेत, ज्यांना मुस्लिम मतदारांकडून तीव्र विरोध होतोय, तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व आहे, ज्यांना मात्र स्पष्ट पाठिंबा मिळतोय. म्हणजे महायुतीतल्या दोन मोठ्या पक्षांबद्दल मतदारांची भूमिका किती वेगवेगळी आहे हेच यातून दिसते.
ठीक आहे, पण हा ट्रेंड नेमका कुठल्या वॉर्डमध्ये आणि किती प्रमाणात दिसतोय? चला, आता जरा आकडेवारी पाहूया.
तर हा आकडा लक्षात ठेवा, 43. एकूण 43 वॉर्ड्स असे आहेत जिथे मुस्लिम मतदारांचा प्रभाव आहे आणि हेच वॉर्ड्स या निवडणुकीच्या रणसंग्रामाच्या केंद्रस्थानी आहेत. आता हे 43 वॉर्डसुद्धा तीन वेगवेगळ्या गटांमध्ये विभागले गेले आहेत. पहिला गट, ज्यात 18 वॉर्ड आहेत, तिथे 70%पेक्षा जास्त मुस्लिम मतदार आहेत. दुसऱ्या गटातही 18 वॉर्ड आहेत, जिथे मुस्लिम मतदार 50% किंवा त्यापेक्षा जास्त आहेत. आणि तिसरा गट, ज्यात 7 वॉर्ड आहेत, तिथे मतदारसंख्या सुमारे 35% असली तरी विजयासाठी ती निर्णायक ठरू शकते.
पण आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की असं का होतंय? म्हणजे एकनाथ शिंदे यांची ही अनपेक्षित लोकप्रियता कशामुळे आहे? चला, यामागची कारणं समजून घेऊ. सर्वेक्षणानुसार यामागे काही ठोस कारण आहेत. विशेषतः शिंदे मुस्लिम महिला मतदारांमध्ये जास्त लोकप्रिय ठरत आहेत आणि याचं मुख्य श्रेय जात आहे त्यांच्या सामाजिक योजनांना, त्यातही लाडक्या बहिणी योजनेला, जी खूप लोकप्रिय झाली आहे.
आता या सगळ्या माहितीमुळे महायुतीच्या जागा वाटपाचं गणित कसं बदलू शकतं, त्यावर एक नजर टाकूया. या सर्वेच्या आधारावर महायुती एक नवी रणनीती आखताना दिसतीये. स्टेप नंबर 1, ज्या वॉर्डमध्ये भाजप कमकुवत आहे ते मान्य करणं. स्टेप नंबर 2, ह्या जागा शिंदेंच्या गटाला सोपवणं. आणि स्टेप नंबर 3, यामुळे आघाडीच्या एकूण जागा वाढवण्यास मदत करणं.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर प्लॅन अगदी सरळ आहे. जिथे भाजपची गाडी अडतीये, तिथे शिंदे यांच्या लोकप्रियतेचा वापर करून महायुतीची एकूण ताकद वाढवायची. पण ह्याचा सगळ्यात मोठा फटका कुणाला बसू शकतो? आता ह्या विश्लेषणाचा रोख विरोधी पक्षांकडे वळवूया. खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हे किती मोठं आव्हान आहे ते पाहू.
हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की 2019मध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यापासून मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक मोठा आधार बनले होते. पण आता ह्याच आधाराला धक्का लागण्याची शक्यता आहे.
हे चित्र मुंबईचं नवं राजकीय वास्तव दाखवतंय. जी मतपेढी आजपर्यंत उद्धव ठाकरेंची ताकद मानली जात होती, ती आता विभागली जाण्याचा धोका निर्माण झालाय आणि एकनाथ शिंदे या मतपेढीसाठी एक नवं आव्हान म्हणून उभे राहिले आहेत.
एका राजकीय विश्लेषकाने तर अगदी स्पष्टपणे म्हटलंय की जर मुस्लिम महिलांचा कल शिंदेंकडे वळला तर उद्धव ठाकरेंसाठी हा मुंबईत खूप मोठा धक्का असू शकतो, कारण हा मतदारसंघ त्यांचा हक्काचा मानला जात होता.
तर या सगळ्याचा अर्थ काय? मुंबईच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ होण्याची शक्यता स्पष्ट दिसते. चला, समारोपाकडे वळूया.
एकंदरीत काय होऊ शकतं? तर पहिलं म्हणजे महायुतीच्या जागा वाटपाची दिशाच बदलेल. दुसरं, शिंदेंच्या गटाला 40 ते 45 महत्वाचे वॉर्ड मिळू शकतात. आणि तिसरं, उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीला आपली संपूर्ण रणनीती नव्याने आखावी लागेल.
आणि म्हणूनच शेवटी सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की या सर्वेक्षणातून समोर आलेले अंदाज हेच मुंबईच्या राजकारणाचं नवं वास्तव ठरणार का? याचं उत्तर आपल्याला येणारा काळ.